रावेर लोकसभा निवडणुकीत जशी रणधुमाळी पाहिजे तशी नाहीच, मागचे कारण काय? निवडणूक लागताच राजकीय वातावरण तापले जाते आणि जसजसे दिव दिवस जवळ येत जातात तसतसे पदाधिकारी, कार्यकर्त्यांमध्ये तसेच जनसामान्यांचा उत्साह द्विगुणा दिसून येते आणि निवडणुकीचे वातावरणाचे चित्र उमटून येतात. परंतु दोन हजार जो चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र उलटे चित्र दिसून येत आहे. सुरुवातीला उमेदवारांनी प्रचाराचा धडाका दाखवीत असतानाच चित्र उमटू लागले होते, परंतु जसजसे मतदानाचे दिवस जवळ येत जात आहे तसतसे प्रचार थंड बस्त्यात दिसून येत आहे. मतदारांमध्येही निरुत्साहाचे वातावरण उमटू लागतानाचे चित्र आहे. जणू निवडणूक आहेत की नाही असे जाणवत असल्याची ही चर्चा उधाण आले आहे. यामागचे कारण काय असू शकते असा संभ्रम निर्माण होत असून भाजपातर्फे म मविआचे उमेदवार डमी तर आजही खडसे छुपी खेळी खेळत असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात असून एकमेकांवर कुरघोड्या जरी केले जात असले तरी निवडणुकीचे गुपित मात्र संभ्रम करणारे असल्याचेही चर्चा केली जात आहे. याच भाजपाचे उमेदवार रक्षा खडसे, मविआचे श्रीराम पाटील तर वंचितचे संजय ब्राह्मणे या तिघांपैकी खरे डमी उमेदवार कोण असा प्रश्नही जनसामान्यां व मतदारांमध्ये उपस्थित होताना चित्र उमटत आहे आणि या मा मागील कारणे मात्र गुलदस्त्यात असल्याचे म्हटले जात आहे. आणि या निवडणुकीत आपापल्या पक्षात गुटबाजी नाट्यातून पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाराजीचे सूर उमटू येत आहे. प्रामुख्याने भुसावळात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वानुसर्वे शरद पवार यांचा मेळावा व सभा व वंचितचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर तसेच जळगावात उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभातून व त्यां त्यांच्या भाषणातून काय चित्र उमटते व रणधुमाळीला वेग येते का याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे. निवडणुकीच्या रिंगणात संजय ब्राह्मणे यांच्या उमेदवारीने फायदा कोणास व नुकसान कोणाचा हे चित्र निवडणूक निवडणुकीनंतर समजेलच. एकीकडे रक्षा खडसेंना फायदा होण्यासाठीच ब्राह्मणे व पाटील यांची उमेदवारी असल्याची चर्चा जनसामान्यांमध्ये केली जात आहे.